नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 5 मार्च 2025. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 408 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6811 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7292 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7501 रुपये. पुढील बाजार समिती आहे मनमाड. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6682 रुपये. पुढील बाजार समिती आहे बाबुळगाव. आवक आलेली आहे 460 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7290 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 10,371 रुपये. पुढील बाजार समिती आहे शेवगाव. आवक आलेली आहे 23 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7000, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 42 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6705 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7145 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.